सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंबेच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेली आपली ही देवी भागवताची कथा आणि बोलता बोलता आज देवी भागवताचा हा 6वा दिवस उगवलेला आहे. किती लवकर दिवस गेले. सुखाचे दिवस असेच लवकर जात असतात भाविकांना आणि दुःखाचे दिवस हे जाता जात नाही. म्हणून मी कधी कधी म्हणत असतो की व्यासांनी 7 दिवसाचा सप्ताह कशामुळे ठेवला? तो 10 दिवसाचा 14 दिवसाचा ठेवला असता तर मजा आली असती. मनुष्य जन्मामध्ये प्रत्येक माणसानं 3 ग्रंथ ऐकले पाहिजे. श्रीमद भागवत जरूर ऐका, देवी भागवताची कथा जरूर ऐका आणि तिसरा ग्रंथ सांगितलाय ज्ञानेश्वरीचं पारायण किंवा गीता जरूर ऐका किंवा वाचा. महादेवाची सती धर्मपत्नी तिने अग्निकुंडामध्ये उडी मारलेली होती आणि महादेवाचा शोक चालूच होता. सते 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 सते. आणि महादेवाला सतीचा शोकच सहन होईना, कारण तिनं अग्निकुंडामध्ये उडी मारली होती, ती निघून गेली होती, एकटे होते महादेव. महादेवाने ठरवलं की मला हा शोक काही सहन होईना. महादेवाने त्यामुळे रामनामाचा जप केलेला होता आणि रामनामाचा जप केल्यानंतर महादेवाला शांती मिळालेली होती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करी महादेवा देवा, भजन करी महादेवा
देव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव.
महादेवाचा जप श्रीराम जय राम जय जय राम.
राम पूजी सदाशिव सदाशिव, राम पूजी सदाशिव सदाशिव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव.
ओ देव भजन करी महादेवा देव, भजन करी महादेवा देव, भजन करी महादेव.
महादेव. कैलास मानस सरोवरामध्ये ध्यानस्थ बसले, महादेवाचा शोक. आणि त्यावेळेला एक दैत्य उन्मत्त झालेला होता. त्या दैत्याचं नाव आहे तारकासूर. या तारकासूर दैत्याला बातमी कळली, महादेवाला बायको नाही, बायको नाही तर मुलगा नाही. मग तारकासूर दैत्यानं ब्रह्मदेवाचं तप केलं आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलेलं होतं तारकासूर दैत्याने. ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तारकासुरा काय पाहिजे? मला आशीर्वाद द्या. कोणता? मला महादेवाच्या औरसपुत्रापासून मरण द्या. हा असतो, तुला आशीर्वाद देतो. ब्रह्मदेव निघून गेले. तारकासूर दैत्य उन्मत्त झाला. महादेवाला बायको नाही तर मुलगा नाही, म्हणून या तारकासुरानं पृथ्वीचं राज्य हाताशी घेतलं. इतका उन्मत्त झाला तारकासूर. शक्ती सुद्धा भेटली होती आणि उन्मत्त झाला. पृथ्वीचं राज्य तर घेतलंच घेतलं, स्वर्गाचं सुद्धा राज्य घेतलं. 33 कोटी देव पिटाळून लावले आणि आता 33 कोटी देव हिमालयाच्या गुफेमध्ये आले. आणि हिमालयाच्या गुफेमध्ये 33 कोटी देवांनी जगदंबेची स्तुती गायलेली होती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जगदंबा प्रसन्न झाली, म्हणून त्या दिवसापासून शाकंभरीचे नवरात्र करण्याची पद्धत चालू झाली बरं का. मी तुम्हाला बोलून गेलोय, 4 नवरात्र आहेत देवीचे. चैत्र नवरात्र, आषाढ नवरात्र, आश्विन नवरात्र आणि पौष नवरात्र, असे 4 नवरात्र आहेत. त्यापैकी एक गुप्त नवरात्र आहे बरं का. जगदंबा प्रसन्न झाली हिमालयाच्या गुफेमध्ये देवांवरती. काय झालं मुलांनो? संकट आलंय आई. कोणतं संकट आलं? हा तारकासूर दैत्य उन्मत्त झालाय ग.
आता जगदंबा म्हणते, मला माहिती आहे तारकासूर दैत्याला मरण महादेवाच्या मुलापासून आहे, महादेवाला बायकोच नाहीये. मग आता जगदंबेनं 33 कोटी देवांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच हिमालयाच्या पोटी पार्वती या रूपानं जन्म घेणार आहे आणि मग ती पार्वती महादेवाला बायको म्हणून द्या. त्यानंतर त्यांच्या पोटी कार्तिक स्वामी नावाचा मुलगा जन्माला येईल आणि तो कार्तिक स्वामी या दैत्याला मारेल. देवीनं आशीर्वाद दिला आणि 33 कोटी देवांना आनंद वाटला. आई, तू हिमालयाच्या पोटी जन्म घेणार? हो देवाय हो. देवीनं आशीर्वाद दिला. जगदंबा मणिद्वीपामध्ये निघून गेली आपल्या घरी आणि 33 कोटी देवांना आनंद वाटला. 33 कोटी देव आले हिमालयाकडे. हे हिमालया, हिमालयानं पाहिलं 33 कोटी देव माझ्या घरी, या देवाय हो, या या, स्वागत आहे तुमचं. अरे आमचं स्वागत नंतर कर, पण तुझ्या पोटी साक्षात जगदंबा जन्म घेणार आहे. माझ्या पोटी जगदंबा जन्म? हो. हिमालयाला आनंद वाटू लागला की देवी माझ्या पोटी जन्म घेणार आहे. डोळ्यासमोर चित्र आणा, काय असेल आनंद हिमालयाचा. आणि हिमालयाला दुःख सुद्धा वाटत होतं. कशाचं? देवी माझ्या पोटी जन्म घेती झाली तर तिचा सांभाळ मी कसा करू? देवांचा सांभाळ कसा काय करणार आहे मी? आता मला सांगा, आपल्या पोटी जर देवी जन्माला आली तर आनंदच वाटेल ना आपल्याला. पण हिमालयाला दुःख सुद्धा याच गोष्टीचं वाटत होतं की शक्तीची आणि तिचा सांभाळ कसा करावा. हिमालय चिंतेमध्ये पडलेले होते आणि त्याच वेळेस हिमालयाच्या समोर सिंहावरती बसून जगदंबा आली. डोळ्यासमोर चित्र आणा, जगदंबा आली. हिमालयानं जगदंबेला साष्टांग नमस्कार घातला आणि हिमालयानं आईला विनंती केली, आई माझ्या पोटी जन्म घेणार का ग तू? हो हिमालया. अगं मी तुझा सांभाळ कसा करू ग आई? जगदंबा म्हणते, तुम्हाला आमच्या मुलींची चिंता आहे का हिमालया? तर मी आता आशीर्वाद देते, ज्या घरामध्ये भरपूर मुली जन्माला येतील त्या घरामध्ये धन दौलत आणि संपत्ती राहील. देवीचा आशीर्वाद आहे. आता तुम्ही बारकाईनं अभ्यास करा, ज्या घरामध्ये मुली भरपूर जन्माला आलेल्या आहेत तिथं संपत्ती कमी आहे का? मग आता लवकर उत्तर द्या, लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा मुलगी जन्माला यावी का मुलगा? काय म्हणणं आहे? मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. पण त्या पोरीनं कन्यादान करू दिलं पाहिजे, हात धरून भागो, मग तर कुटाराची. मग तर असंही म्हणावं लागतं, मुलापेक्षा मुलगी खरी आणि दिवा विझवती दोन्ही घरी. दिवा लावण्याचा अधिकार मुलीच्या हातामध्ये, दिवा विझवण्याचा अधिकार मुलीच्या हातामध्ये. लव जिहाद नावाचा राक्षस आलेला आहे, जरा सावधान. पूर्वीचा काळ आपला वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. लेकरं वयामध्ये आल्यानंतर त्या पोरांना सगळ्या गोष्टीची जाणीव करून देत चला. ह्या चांगल्या गोष्टी आहेत, ह्या वाईट गोष्टी आहेत, असं मुलींना जरूर आणि मुलांना जरूर सांगत चला. ही वेळ फार वेगळी आहे आता.
ज्या प्रत्येक गोष्टीचं महत्व पोरांना समजावून सांगत चला आणि मुलांचं सुद्धा ऐकून घेत जाऊ. आता हा काळ फार वेगळा आलेला आहे, त्याच्यामुळे सावधान. आता समजुतीनं कार्य केलं पाहिजे. आता रागवून जमत नाही. आपली चप्पल लेकराच्या पायाला आली की समजून घ्यावं आता मोठं झालंय पोरग. म्हणून आता मित्रासोबत मित्रासारखं वागा, त्याच्यासोबत, त्या मुलीसोबत, मैत्रिणीसोबत किंवा मुलासोबत, मित्रासोबत, मुलासोबत. ही वेळ ती आता, कारण वयामध्ये आलेल्या पोरांना गाढवं सुद्धा चांगले वाटतात. शब्द कळले ना माझे तुम्हाला? हा, गाढवं सुद्धा चांगले वाटतात. म्हणून जरा सावधान सावधान. मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. पण काय परमेश्वराचा नियम आहे बघा ना, मुलीला जन्म द्यायचा, तळ हातावरील फोडासारखं लहानाचं मोठं करायचं आणि एकदा की ती वयामध्ये आली की तिचं लग्न लावून टाकायचं. बरं, बाईला नवरा जर चांगला भेटला तर भाग्य आहे, आणि नवरा जर चांगला भेटला नाही तर बाईचं सगळं भोगच आहे सगळे बाहेर. म्हणून लग्न मंडपामध्ये आई वडील आपल्या मुलीला वाटी लावत असताना फक्त एवढंच म्हणतात, जा मुली जा, दिला घरी तो सुखी राहा. एवढंच म्हणतात. कडकडूनी तो मिठी मारता बाळे, बालपण आले आले घुमवित घुंगुरवाळे, आठवले रे सारे सारे गहिवरले डोळे. लग्न मंडपात मुलीला वाटी लावत असताना कधी न रडणारा बाप धाय मोकलून रडतो. कडकडूनी तू मिठी मारता बाळे, बालपण आले आले घुमवित घुंगुरवाळे, आठवले रे सारे सारे गहिवरले डोळे, कडमायेची तुला सांगते जा मुली जा दिल्या घरी तू सुखी. लग्न मंडपातून ती मुलगी निघते, जाताना आईला भेटते, आई बाबांकडे लक्ष दे, फार बोलत होतीस तू बाबांना, माझं लग्न ठरल्यापासून त्यांचं जेवण सुद्धा कमी झालंय. मुलगी म्हणते. मुलीचं फार प्रेम असतं आई वडिलावरती, विशेष म्हणजे वडिलावरती. आणि मुलाची जात म्हणजे दांगडदिंग आहे, मुलाचं काही नाही. लग्न मंडपातून जाताना ती मुलगी रडते, तुम्हाला काय वाटतं का स्वतःसाठी रडते का?
जगाची उत्पत्ती ही तुमच्यापासून आहे. बघा, जगाची उत्पत्ती एका बाईपासून आहे, पण एवढं सगळं करूनही बिचारीच्या नावावर एक एकर सुद्धा शेती नाही, आणि तरी सुद्धा ती बापाला जीव लावते, आईला जीव लावते. आहे की नाही? आई मी निघाले, बाबांना जास्त बोलू नकोस. जाता जाता ती भावाला म्हणते, दादा निघाले मी, बाबाकडे लक्ष ठेव. आणि शेवटी जाता जाता ती मुलगी आपल्या वडिलाच्या गळ्यामध्ये पडून रडते, बाबा निघाले मी. कधी न रडणारा बाप मात्र आज मुलीच्या गळ्यामध्ये पडून रडतो. कधीच नाही बाप रडत, पण मुलीला वाटी लावत असताना पाषाणासारखा बाप असू द्या, धाय मोकलून रडतो. बाळा सांभाळ, बाबा तुम्ही माझी काही काळजी करू नका, पण तुम्ही स्वतःला सांभाळा. मुलीची जात अतिशय प्रेमळ असते पहा. घरामधली गरिबीची जाणीव सुद्धा होऊ देत नाही. एखादा पाहुणा जर आला ना, घरामध्ये जर साखर नसेल ना, तर ती वाटी घेते आणि आपल्या पदराआड किंवा आपल्या ओढणीच्या आड लपून लपून शेजारच्या काकूकडून वाटीभर साखर आणते, पण पाहुण्याला कळू सुद्धा देत नाही. म्हणून मुलीचं प्रेम हे फार वेगळं असतं. मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. म्हणून मुली जास्तीच्या जन्माला आल्यात ना तर भाग्य आहे आपलं, पहा भाग्य, चिंता करू नका. जगदंबेना आशीर्वाद दिला. जगदंबा म्हणते काळजी करू नको हिमालया, मी आशीर्वाद देते, ज्या घरामध्ये भरपूर मुली जन्माला येतील त्या घरामध्ये धन द्रव्याने संपत्ती राहील. आणि देवीनं आशीर्वाद दिल्यानंतर आता जगदंबा म्हणते, हिमालया मी तुझ्या पोटी जन्म घेणार, पण मात्र तुला पहिल्यांदा ज्ञान देणार आणि मग तुझ्या पोटी जन्म घेणार. देव सुद्धा आपल्या पोटी जन्म घेऊ शकतात, लक्षात ठेवा. देव सुद्धा आपल्या पोटी जन्माला येतो. तीन मार्ग सांगितले देवाला आपल्या पोटी बोलवण्याचे, तीन मार्ग आहेत. बारकाई नाही का? तीन मार्ग कोणते? पहिला मार्ग सांगितला ज्ञान मार्ग. एवढं ज्ञान संपादन करा, एवढं ज्ञान संपादन करा की देव सुद्धा तुमच्या पोटी जन्म घेते झाले पाहिजे. कोण म्हणे देव येत नाही आपल्या पोटी? ज्ञान संपादन करा, पहिला मार्ग. आता दुसरा मार्ग सांगू का तुम्हाला देवाला आपल्या घरी बोलवण्याचा किंवा आपल्या पोटी बोलवण्याचा? दुसरा मार्ग सांगितला तो म्हणजे भक्ती मार्ग. आणि तिसरा मार्ग सांगितलेला आहे कर्म मार्ग. आता हे जे सगळं मी तुम्हाला सांगतोय ना, हे देवी गीता आहे. देवी गीता जगदंबेना हिमालयाला सांगितलेली देवी गीता. ज्ञान मार्ग सोपा वाटतो का ज्ञान मार्ग? हा, ज्ञान मार्ग सोपा नाहीये. तुम्हाला देवी भागवत ऐकायला जरा सोपं वाटतंय, पण इथं सगळं अध्यात्म भरलेलं आहे. तुम्ही इथं बसून दाखवा एक. म्हणून तर देवी भागवत सांगणारे कमी लोक आहेत, महाराज लोक फार कमी आहेत. फार क्लिष्ट आहे, अवघड आहे हे. आणि ते सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हटल्यानंतर भलतंच अवघड आहे.
मी ज्यांच्याकडे देवी भागवत शिकलो ना, ते आमचे मुरलीधर महाराज गोंदीकर, त्यांच्यासोबत मी जायचो आणि त्यांनी कथा सांगायला सुरुवात केली की मी असं शेजारी त्यांच्या व्यासपीठावरती बसत होतो. कथा ऐकत असताना मला असं वाटायचं की फार सोपं आहे मग हे सगळं, पण ज्यावेळेस मी स्वतः कथा करायला लागलो त्यावेळेस कळलं हे सोपं नाही आहे, हे फार अवघड आहे. इथे बसल्यानंतर आम्हाला उठता सुद्धा येत नाही, अध्याय संपेपर्यंत उठता येत नाही. 4-4 तास बोलावं लागतं, 5-5 तास बोलावं लागतं. हे बोलणं साधं वाटलं तुम्हाला? एखादा लेक्चरर जर असेल ना, तो एकच घंट्याचं लेक्चर घेतो, एकही नाही 40 मिनिटाचं लेक्चर असतं, तर ते 40 मिनिटामध्ये 10-10 बाटलीत पाणी पितं ती. पण इथे बसल्यानंतर देवीचा आशीर्वाद असतो. जोपर्यंत व्यासपीठावरती तुम्ही आहात तोपर्यंत तुम्हाला तहान लागणार नाही, भूक लागणार नाही. हा आशीर्वाद असतो, देवीचा आशीर्वाद आहे. हा गादीचं महात्म्य आहे. हा, इथं कोणीही बसू द्या, पण त्या माणसाला जगदंबा कव्हरेज देते, कव्हरेज. जो मार दगडाचा लागायचा तो फुलाचा लागतो. ज्ञानमार्ग अवघड आहे. तर दुसरा मार्ग सांगितला आता, तो म्हणजे भक्ती मार्ग. भक्ती करा आणि देवाला पोटी बोलवून घ्या. आणि तिसरा मार्ग आहे कर्म मार्ग. कर्म मार्ग म्हणजे काय? संसारामध्ये काहीतरी आपल्या हातून चुका होतातच, त्याच्यामुळे या तीन मार्गापैकी एक मार्ग मला फार छान वाटतो पहा. कोणता? तो म्हणजे भक्ती मार्ग. जशी येते तशी भक्ती करा. हाताची भक्ती करता येते, डोळ्याची भक्ती करता येते, तोंडाची भक्ती करता येते, पायाची भक्ती करता येते. हाताची भक्ती म्हणजे टाळी वाजवणे, झाली भक्ती. डोळ्याची भक्ती म्हणजे जगदंबेचं रूप सौंदर्य डोळे भरून पाहणे, डोळ्याची भक्ती. पायाची भक्ती पायी पायी चालत चालत येणे मंदिरामध्ये, शक्यतो देवी भागवताला अनवाणी पायानं येणे. आपण तर चांगल्या चपला आणतो. परवा आमच्या तबलावादकाची चप्पलच कोणीतरी नेली पहा, त्यांनीच मला सांगितलं, म्हणे महाराज आम्ही माझी चप्पल नेली. म्हणलं बरं जाऊ दे आता, जाऊ साडेसाती केली म्हणलं आपली, जाऊ दे. अहो तुमच्यासारखं बरं का, म्हणजे आमच्या तबलावादकासारखं माझ्यावर सुद्धा वेळ आली होती. 2 वर्षापूर्वी मी एका गावी गेलो होतो, त्या गावाचं नाव घेत नाही मी, कशाला नाव घ्यायचं बरं. मी बूट घालायचो त्यावेळेला. मी असंच भागवतातून सांगितलं की काहीतरी नेत जाऊ, एका पठ्ठ्याने माझा बूटच चोरला. तर चोरला तर चोरला, एक चोरला, बरं 2 तर चोराव ना, एकच हाणला. मी 7 दिवस प्रत्येकाच्या पायाकडे पाहत होतो गावातल्या लोकांच्या, कारण एक बूट होता आणि एक नव्हता ना. आणि एका पठ्ठ्यानं तो एकंदरीत घातलेला होता. मी म्हणलं का हो काका माझा बूट? म्हणे महाराज तुम्हीच भागवतात सांगितलं होतं काहीतरी नेत जाऊ, तुमचा बूटच. म्हणलं मी माझाच बूट दिसला तुम्हाला. त्याच्यामुळे अनवाणी पायाने येत जाऊ, आपलं लक्ष त्या बुटामध्ये, खटरामध्ये कशाला. अनवाणी पायानं या, टोचू द्या खडे. खडे जर टोचले तर तेवढे दिवसभराचे पाप दूर होतात. पायाला चटके लागले पाहिजे, तेवढे पाप दूर होत असतात. म्हणून पायाची भक्ती म्हणजे पायी पायी चालत येणे, हाताची भक्ती टाळी वाजवणे, नाही तर टाळ वाजवता येत असेल टाळ वाजवणे.
पण भक्ती जरूर करा. हा, जशी जशी भक्ती येईल तशी. टाळ बोलेची पळीला नाच माझे संगे, टाळ बोलेची पळीला नाच माझे संगे, टाळ
टाळ बोलेची पडीला नाच माझ्या संगे, टाळ बोलेची पडीला नाच माझ्या संगे.
देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
देवाजीच्या दारी आज रंगला उमंग, देवाजीच्या दारी आज रंगला उमंग.
टाळी वाजवायची. देवीला आपल्या पोटी बोलवण्याचा सोपा मार्ग भक्ती मार्ग. भजन चालू झालं की टाळी वाजवायची. आणि देवी भागवतामध्ये सांगितलेलं आहे, ज्या बाईला अभंग येत असो तिनं जर देवी भागवताच्या समोर अभंग म्हणला नाही तर तिला पुढचा जन्म मिळतो बेंडकोळीचा. पाहिजे का बेंडकोळी जन्म? नको ना? मग किमान टाळी तरी वाजवा. हा. जनसेवे पायी काया झिजवावी, जनसेवे पायी काया झिजवावी, जनसेवे पायी काया झिजवावी.
जनसेवे पायी काया झिजवावी, जनसेवे पायी काया झिजवावी.
जय हो. जनसेवे पायी काया झिजवावी, काया झिजवावी, काया. जनसेवे पायी काया झिजवावी, देह झिजला पाहिजे. जसे आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांनी लोकहितासाठी झटलेत महाराज, म्हणून श्रेष्ठ झालेत. जो इतरांसाठी झटतो तो श्रेष्ठ होतो आणि जो स्वतःच्या स्वार्थासाठी जगतो तो कनिष्ठ होतो. म्हणून इतरांसाठी झटावं, इतरांचा उद्धार व्हावा. जनसेवे पायी, जनसेवे पायी आ आ आ आ आ.
सारे ग रे ग प ग प ध ग प सा सा रे ग प ध सा रे ग प रे ग प ध ग प ध सा. आ आ आ जनसेवे पायी काया झिजवावी,
जनसेवे पायी काया झिजवावी,
जनसेवे पायी काया झिजवावी,
जनसेवे पायी काया झिजवावी.
घाव सोसुनिया मने रिझवावी,
घाव सोसुनिया
मने रिझवावी, घाव सोसुनिया मने रिझवावी,
घाव सोसुनिया मने रिझवावी.
ताल देऊनिया बोलतो हा मृदुंग, ताल देऊनिया बोलतो हा मृदुंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग,
देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
जय हो. रंगला भंग. म्हणून भक्ती मार्ग अतिशय सोपा सांगितलेला आहे. भक्ती कशीही चालते, देवाचा अभंग म्हणा झाली भक्ती. जगदंबा म्हणते, हिमालया मी तुझ्या पोटी जन्म घेणार, पहिल्यांदा मी तुला ज्ञान देणार, नंतर तुझ्या पोटी जन्म घेणार. जगदंबा ज्ञान देऊ लागली. बारकाईनं कथा आहे का? हिमालयानं विनंती केली, आई मला तुझं विराट रूप दाखवशील?
माझं विराट रूप पाहायचंय? हो आई. देवीनं एवढं विराट रूप निर्माण केलं, एवढं विराट रूप निर्माण केलं की देवीच्या कमरेच्या वरती 7 तले दिसू लागले आणि कमरेच्या खाली 7 तले दिसू लागले. एवढं विराट रूप आहे. आणि सिंहावर बसलेली आणि हिमालय देवीच्या पायाजवळ चिलटासारखा दिसू लागला. पहा, जेवढी मान वर करावी तेवढी उंच मूर्ती, जेवढी मान उंच उंच मूर्ती. आता घाबरू लागला हिमालय. आई, तुझी ही मूर्ती पाहत असताना जितकी मान वर करावी तेवढी उंच ती महान मूर्ती, मी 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 घाबरतोय आई, जरा लहान 8 वर्षाच्या मुलीच्या रूपात येईन, मला ज्ञान दे. जगदंबा हसली. मग देवी 8 वर्षाची कन्या झाली. पहा, कुमारिका जन्माला आली होती त्यावेळेस कुमारिकाच होती देवी, म्हणून कुमारिकेची पूजा विशेषतः सांगितली देवीच्या नावानं. तुम्हाला माहिती का कुमारिकेची पूजा जर केली तर फायदा कोणता येतो? श्लोक आहे देवी भागवतामध्ये. कोणता श्लोक आहे का? कुमारी पूजिता कार्या दुःख दारिद्र्यनाशनम शत्रुक्षयम धनायुष्यम बलवृद्धी करोति वै. कुमारी पूजिता कार्या दुःख दारिद्र्य नाशनम. कुमारिकेचं पूजन केल्यानंतर दुःख आणि दारिद्र्याचा नाश होतो. शत्रुक्षयम, शत्रूचा नाश होतो. शत्रुक्षयम धन आयुष्यम, धन वाढत असतं, आयुष्य वाढत असतं, मुलाबाळांचं आयुष्य वाढत असतं. कुमारिकेचं पूजा केल्यावरचा फायदा आहे हा. हिमालयानं विषय मांडला, आई आम्हाला जर तुझं दर्शन घ्यायचं असेल तर आम्ही कुठे जावं ग? मग देवीनं विषय मांडला, माझं दर्शन घ्यायचं असेल तर भारत देशामध्ये 51 पीठं आहेत, 51 पीठाच्या ठिकाणी जा आणि दर्शन घ्या. अगं आई, 51 पीठांनी कसं काय जावं आम्ही, आमच्याकडनं शक्य नाही होणार. आता भारत देशामध्ये 51 पीठ आहेत. मग देवीनं सांगितलं, काळजी करू नका, माझं दर्शन घ्यायचं आहे तर मग किमान 3.5 पीठं तरी करा.